निसर्गाची जोपासना करण्यासाठी वृक्षारोपण करावे आणि ही लावलेली झाडे जगवण्यासाठी सर्वांनी कष्ट घ्यावे असे आवाहन आमदार प्रशांत ठाकूर यांनी रविवारी पनवेलमध्ये वृक्षारोपणाच्या कार्यक्रमावेळी केले. हा स्तुत्य उपक्रम राबवण्यासाठी पुढाकार घेणाऱ्यांचे आभार मानले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून एक झाड आईसाठी उपक्रमाअंतर्गत आमदार प्रशांत ठाकूर यांनी त्यांच्या वाढदिवशी वृक्षारोपण करण्याचे आवाहन केले. त्यानुसार वलप येथील फणसवाडीमध्ये भाजपचे वलप अध्यक्ष प्रभाकर पाटील, वलप युवा मोर्चा अध्यक्ष संजोग पाटील तसेच रहिवाशांच्या माध्यमातून वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी युवा मोर्चा अध्यक्ष संजोग पाटील, ग्रामपंचायत सदस्य नवनाथ खुटारकर, वावंजे जिल्हा परिषद विभागीय अध्यक्ष प्रकाश खैरे, ज्येष्ठ नेते अशोक साळुंके, प्रभाग 9 अध्यक्ष सचिन चौधरी, लक्ष्मण पाटील, प्रतीक पाटील, चंद्रकांत पाटील, परेश पाटील, सम्राट पाटील, अनिल टेंबे, वसंत पाटील, प्रकाश सांगडे, सुरेश पाटील, मोतीराम पाटील, भरत पाटील, नामदेव पाटील, प्रकाश खाडेकर, सोपान खाडेकर, रुपेश पाटील, प्रताप पाटील, प्रतीश पाटील, जयराज पाटील, मनीष पाटील, साहिल पाटील, युवराज पाटील, समीर पाटील, राकेश सांगडे, वैभव पाटील, राजेश पाटील, अमन पाटील, निवृत्ती पाटील, गोमा पाटील, सज्जन पवार आणि ग्रामस्थ उपस्थित होते. या उपक्रमाला hill view society, Balaji Kalpavriksha, Greenwood society तसेच रहिवाशांचे सहकार्य लाभले.
वलप आणि कणपोली या गावातील सर्व ग्रामस्थांनी आणि या परिसरातल्या सगळ्या वसाहतीतील सोसायट्यांमधल्या रहिवाशांनी आज वृक्षारोपणाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि ज्या ठिकाणी आपण कार्यक्रम करतोय, डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान या प्रतिष्ठानच्या वतीनं या सगळ्या परिसरामध्ये उजाड डोंगरावरती वनराई फुलवण्याचं काम ज्या परिसरात झालंय त्यापासूनच प्रेरणा घेत इथे आमच्या सर्व सहकार्यांनी मिळून आज या ठिकाणी वृक्षारोपण केलं. ज्यांनी याच्यामध्ये पुढाकार घेतला ते आमच्या या परिसरातल्या सगळ्या सहकार्यांचं, वसाहतीतील सर्व रहिवाशांचं, भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचं मी सर्वांचंच मनापासून अभिनंदन करतो. एक चांगला उपक्रम हा आज या निमित्तानं घेतला गेला याचं मला समाधान आहे. खरं तर मी 5 ऑगस्ट रोजी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं विनंती केली होती की मला कुठल्या भेटवस्तू न देता आपण झाडं लावावीत. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्याला आवाहन केलं आहे की आपल्यापैकी प्रत्येकानं या पावसाळ्यामध्ये आपल्या आईच्या नावानं किंवा आईच्या स्मरणार्थ आपण झाडं लावा आणि ती झाडं जगवण्यासाठी दक्ष राहा. तर ज्या परिसरात आपण उभे आहात त्या सद्गुरू डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचं कार्य इतकं मोठं आहे की दर रविवारी इथे आपण लावलेलं झाड याची दक्षता घ्यायला लोक येत असतात. त्याच्यापासून प्रेरणा घेत मला खात्री आहे की आज आपण लावलेली ही 32च झाडं आहेत आणि त्यांनी हजारो लाखो झाडं लावलेली आहेत महाराष्ट्रात. तर त्याच्यापासून प्रेरणा आपण घेऊया आणि आपण लावलेलं झाड जगवूया. झाडं सगळी लावतात, लावलेलं जगवण्यासाठी कष्ट घ्यायला लागतात. ते कष्ट आपण सगळेजण घ्याल. या उन्हाळ्यामध्ये आपल्याला जे सोसावं लागलं त्याची आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. याच्यातून जर निसर्गानं साथ द्यायची असेल तर निसर्गाची जोपासना आपल्याला केली पाहिजे, म्हणून झाडं लावण्याचं आवाहन आपण केलेलं आहे.